चला तर आज आपण बघूया मोहिनी mangalsutra कसं बनवतात. हे आहेत आपले चार मोरचे पेंडेंट आहेत. दोन मंगळसूत्राच्या खाली वाट्यासाठी लागतील पेंडेंटमध्ये आणि दोन इयरिंगसाठी घेतलेले आहेत. अशा आपण चार टोटली घेतलेला आहे मंगळ. आता आपण बघूयात, हा आहे फाय एम एमचे मोती आहेत. हे क्रीम कलरचे मोती आहेत. मी पूर्ण व्हाईट नाही घेतला, थोडं क्रीमिश म्हणजे गोल्डनिश कलरमध्ये घेतलेला आहे. हे फाय एम एमचे मोती आहेत आणि हे आहे वन एम एमचे गोल्डन बीट्स आहेत. वन एम एमचे गोल्डन बीट्स आपल्याला लागणारे आहेत. फाय एम एमच्या मोतीवर हे वन एम एमचे गोल्डन बीट व्यवस्थित बसतात. आणि mangalsutra आहे आपल्याला हा, मी काळा mangalsutra नाही घेतला, हे थोडं युनिक स्टाईलमध्ये करायचं म्हणून थोडा वेगळा घेतलेला आहे. हा आहे इयरिंग स्टड. हे आहेत चक्री, आपण जे मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये घालतो. हे आहे झिरो पॉईंट थ्री एम एमचा वायर आहे. चला तर मग आता आपण व्यवस्थितपणे ह्याला पॅक करून घेऊन आता आपण ह्याला बनवूया. कसं बनवायचं हा बघा, एक झिरो पॉईंट फाय एम एमचा एक मोती घ्यायचा आहे आणि एक वन एम एमचा मोती घ्यायचा आहे. हे त्याच्यामध्ये आपण असं व्यवस्थितपणे घालायचं आहे. घालून ह्याला पांढऱ्या मोतीतून काढायचं आहे आपल्याला. गोल्डन कलरचं मोती तसंच सोडायचं आहे. खाली जे पांढरं मोती घातले ना आपण फाय एम एमचा, त्या मोतीमधून हे वायर आपल्याला अशा प्रकारे पास करून घ्यायचं आहे. त्याच्याने हे व्यवस्थितपणे टाईट बसेल आणि व्यवस्थित आपण सगळ्या मोती बाजूला बाजूला घालण्याने त्याचं फिनिशिंगसुद्धा खूप छान येईल. हा बघा, परत एकदा अजून एकदा फाय एम एमचा एक मोती घ्यायचा आहे आणि एक वन एम एमचा गोल्डन बीट घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थितपणे टाईट करायचा आहे. हा बघा असा, तरच मग त्याचं फिनिशिंग येईल, नाही तर मग त्याचं फिनिशिंग येणार नाही. हा बघा, परत एकदा आपण गोल्डन वायरमधून गोल्डन बीटमधून वायर पास करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे थोडासा टाईट पकडून घेतलं ना मग कसं व्यवस्थित फिनिशिंग येतो. त्यामुळे थोडासा वाईट पकडायचा मगच घ्यायचा. हे बघा, परत एकदा असंच करायचं आहे आपल्याला रिपीट. व फाय एम एमची मोती घ्यायची, वन एम एमचा मोती घ्यायचा आहे, गोल्डन बीड्स घ्यायचा आहे वन एम एमचा. परत पांढऱ्या मोतीतून आपल्याला हा वायर पास करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी आशा करते की मी तुम्हाला जे सांगत आहे ते तुम्हाला समजत आहे. परत एकदा असंच करायचं आहे. वन फाय एम एमची मोती घ्यायची आहे, वन एम एमचा गोल्डन बीट घ्यायचा आहे.
परत एकदा मोतीमध्ये पास करून घ्यायचा आहे, ते पण व्यवस्थितपणे टाईट पकडून पास करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला शेअरसुद्धा करा. मी माझं यूट्यूब चॅनल नवीन आहे तर तुमचं सपोर्टमुळं मी पुढं जाऊ शकेन, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या व्हिडिओला. चला तर मग परत हा बघा, परत अजून फाय एम एमच्या मोतीमध्ये हा घेतलेला आहे. परत बघायचं आपल्याला अजून किती मोती लागतील इथून पुढे बघून घ्यायचं का, म्हणजे कधी कधी जास्त कमी झाले की मग ते व्यवस्थित बसत नाही, म्हणजे राऊंड येत नाही. त्या मोरच्या पेंडंटच्या भोवतीनं व्यवस्थित गोलपणे दिसला पाहिजे, मगच तो पेंडंट व्यवस्थित छान दिसेल मोत्याच्या बाजूने. हा बघा, अर्धच झालं तरीसुद्धा किती छान असा दिसत आहे हा. असंच आपल्याला हाच प्रोसेसिंग रिपीट करायचा आहे. फक्त जे वायर आपण गुंततो ना मोती वायरमध्ये, ते फक्त न लूज ठेवता टाईटपणे गुंतायचं आहे, तरच आपला फिनिशिंग व्यवस्थित येईल. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे तुम्हाला टिप्स आहे ह्याच्यासाठी की तुम्ही व्यवस्थित टाईट पकडून गुंतलात तर तुमचं फिनिशिंग आणि त्याच्या बाजूने जे येणार आहे ना फूल छान येईल. हे तुमचं टिप आहे. चला मग अजून असंच घालायचं आपल्याला फाय एम एमचा एक बीट घालायचा आहे, परत एकदा वन एम एमची बीट घालायचं आहे, परत अजून व्यवस्थितपणे टाईट पकडून त्याला व्हाईट मोतीमधून हा वायर बाहेर असा अशा पद्धतीने आपण आपण काढून घ्यायचा आहे. चला मग बघा बघूया आता हा व्यवस्थितपणे हा मोरच्या पेंडंटला बसतो का बघायचा. मग हा बघा, हा हा बसतो ह्याला व्यवस्थितपणे, चांगला व्यवस्थित खेचायचा, मग त्याला बसवायचा. हा बघा बसला. मग ह्याला अशा प्रकारे गुंतायचा. आता बघा किती छान सुंदर दिसत आहे का नाही. आता बघा ह्याला असा सर्व प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे. हा बघा असा पॅक करून घ्यायचा. जे खाली पेंडंटच्या खालून जे दिलेले असतात ना त्याच्यातून असा व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचा आहे असा. अशा पद्धतीनं आपण सगळ्याकडे आता बघा हा असा मोती दोन दोन मोती घ्यायचा आणि त्याच्यामधून असा रॅप करायचा, परत दोन दोन मोती घ्यायचा, रॅप करायचा. असं करून ह्याच्याने काय येतो, टाईटनेस येतो त्या मोतीमध्ये, लूज पडत नाहीत त्या मोती.
अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, अशा पेंडेंट आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला असे चार पेंडेंट बनवून घ्यावे लागतील. हा बघा, हा जे उरलेला थोडा तार कट करायचा आणि परत व्यवस्थित त्याला कुठंही न टोचायसारखं वायरला आपण ह्या मोतीच्या बाजूनी आपण रॅप करणार आहोत. हा बघा किती सुंदर दिसत आहे का नाही. फक्त एकच बनवलं आहे तरी आपण इतकं सुंदर असा हा दिसत आहे. तर चला आपण असेच बनवून घेऊया परत सगळे. आता आहे हा आपल्याला बनवून घ्यायचा आहे मग आपण जे मंगळसूत्राला पेंडेंट बनवून घेतो ना खाली ते. हा बघा आपल्याला हे घ्यायचं आहे. मी घेतलेला आहे वीस एम एम हां वीस एम एमचा गेज वायर घेतलेला आहे. त्याला असं घ्यायचा कट करून आपला हे बघा अशा प्रकारे ह्याला राऊंड फिरून घ्यायचा आहे. बघा हा तुम्ही पाहत असाल ना व्हिडिओमध्ये, हा बघा अशा प्रकारे ह्याला राऊंड करून घ्यायचा आहे. ह्याच्यावर आपल्याला त्या ह्याचा पेंडेंट ॲड करायचा आहे आपल्याला, म्हणजे फिक्स करून घ्यायचा आहे टाईटली. पाहत असाल तुम्ही असा बघा हा आता असा घ्यायचा आहे पेंडेंट ह्याला आणि व्यवस्थितपणे ह्याला जोडून घ्यायचा आहे. बघायचं आपल्याला कसं फिटिंग वगैरे बसतो, काय बसतो, बघायचा बसतो का नाही. मग आपल्याला ह्याला काय करायचं आहे, आज परत झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरनी ह्याला व्यवस्थितपणे आपल्याला त्या आपण जे लूप गोल गोल बनवला आहे ना जे त्याच्यावर आपण ह्याला जॉईंट करून घ्यायचं, म्हणजे अटॅच करून घ्यायचं, ज्या करून आपलं जे mangalsutra आहे ना ते उलटं वगैरे पडणार नाही, व्यवस्थित राहतो ते. त्यामुळं बघा तुम्ही ह्या अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामधून घालून वायर व्यवस्थितपणे टाईट टाईट आपल्याला त्याला फिक्स करून घ्यायचं आहे. मोर आपण जे बनवलेलं आहे ना पेंडेंट मोती हे करून ह्याला ह्याच्या ह्याच्यावर घालायचं आहे, व्यवस्थितपणे टाईट करून घ्यायचं आहे. बघा असं टाईट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर परत एकदा रिपीट रिपीट व्हिडिओ बघा, तुम्हाला समजून जाईल नक्कीच. हां बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थितपणे काय करायचं आहे, रॅप करून घ्यायचं आहे, जे जे करून की ते असं निघून पडणार नाही कधी कुठून, त्याप्रमाणे आपल्याला हा पॅक करून घ्यायचा आहे. हा बघा अशाप्रमाणे करून घ्यायचा आहे. हा बघा अशाप्रमाणे व्यवस्थितपणे असं बघा, बघत असाल ना तुम्ही व्हिडिओमध्ये, अशाप्रमाणे आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे आणि कसं काय येते ती व्यवस्थितपणे बघायचं आहे. मग ह्याला व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आहे.
अशा बघा, अशा पद्धतीने रॅप करायचं. तुम्हाला मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ समजत असेल. मी बोललेलं माझ्या परीनं मला जेवढं जमेल मी तेवढ्या तसं तुम्हाला समजवायला प्रयत्न केलेला आहे. हा मग अशाप्रमाणे रॅप करायचा व्यवस्थित. हे बघा, ह्याला हे जे फिनिशिंग येण्यासाठी ना ह्याला हे वायर जेवढा उरतो ना त्याला छानपैकी पॅक करून घ्यायचं, ज्या ज्या क जे करून की आपल्याला ते टोचणार नाही, अशा पद्धतीनं आपण करायचा. हा बघा, मी एक केलेला आहे, अजून एकदा परत परत हेच करणार आहे, परत अजून एकदा रिपीट घ्यायचा आहे. हा कट करून घ्यायचा आहे, परत त्याची व्यवस्थित अशा एक लूप करायचा, परत ह्याच्याने अशीच बघा असंच बनवून घ्यायचं आहे परत अजून एकदा. हा बघा, अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. माझ्याकडे अजून न्यू डिझाईन आणि युनिक डिझाईन आहेत. जर तुम्हाला माझ्याकडून ऑर्डर करायचा असेल तर मी स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला मी अजून युनिक असे डिझाईन्स पाठवीन. हे जरी तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मला तुम्ही मेसेज करू शकता या डायरेक्टली मला कॉलसुद्धा करू शकता, व्हॉट्सअपवरसुद्धा करू माझ्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकतं तुमचं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर हे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ऑर्डर करा. तुम्ही मला ह्या नंबरवर कॉलसुद्धा करून ऑर्डर करू शकता. अजून नवनवीन डिझाईन असेच बघण्यासाठी मला फॉलोसुद्धा करा. हा बघा, हा असा परत रॅप करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवण्यासाठी अजून एकदा परत रिपीट रिपीट हा प्रोसेस केलेला आहे, तुम्हाला जेणेकरून की समजेल की व्यवस्थित कसा येईल हा, म्हणजे कसं तुम्हाला बनवता येईल, बनवताना तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि सोपी डिझाईन आहे, इतकं काय ह्याच्यात हे नाही बनवण्यासारखं हार्ड म्हणून, म्हणजे जरी तुम्ही बिगिनर जरी असाल ना तुम्हाला तरीसुद्धा हा येऊन जाईल, इतका काय हा टफ नाही आहे. व्यवस्थितपणे तुम्ही रिपीट रिपीट करून व्हिडिओ बघितलात ना तरी आपल्याला हा येऊन जातो. हा बघा, अशा प्रकारे किती सुंदर दिसतंय. फक्त आपण अर्धीच फिनिशिंग म्हणजे आपली झालेली आहे काम, तरीसुद्धा किती छान दिसतंय बघा. हा अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण फिनिशिंग जेणेकरून आपल्याला टोचणार नाही, आपल्या साडीत अडकणार नाही, अशाप्रमाणे ह्याला असा हा बनवून घ्यायचा आहे. बघा किती छान दिसत आहे, हाय का नाही, किती सुंदर दिसत. चला आता आपण बनवून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण मंगळसूत्राचा पेंडंट बनवून घेऊयात आता. हा ते कसं बनवतात बघा, हे बघा मी ह्याच्यामध्ये सुद्धा वीस म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा हां वीस गेजची आपण हे आपले वायर घेतलेला आहे, गेज वायर घेतलेला आहे. हा बघा असा हा थोडासा राऊंड करायचा, मग व्यवस्थितपणे ह्याला असा हे करायचा राऊंड, आपल्याला एक शेप द्यायचा आहे जेणेकरून आपण आपलं ते mangalsutra जो आहे ना त्याच्यामध्ये अडकू शकू. आपल्याला आता ह्याच्यासाठी काय घ्यायचं आहे, हे बघा एक मोतीचक्र घेतलेलं आहे, एक ग्रीन क्रिस्टल घेतलेला आहे. हां अशाप्रमाणे आपण ह्याच्यात करून घ्यायचं आहे. बघा हा किती सुंदर दिसत आहे, बघा ना तुम्हीच किती छान. अजून आपलं अर्धच काम झालेलं आहे तरीसुद्धा इतकं छान हा दिसत आहे. हे बघा चक्र घेतलेलं आहे तर सिक्स एम एमचं क्रिस्टल आहे ग्रीन कलरचा, त्याच्यामुळं हे घेतलेलं आहे. हा बघा कसं दिसतो, त्याला चांगलं असं फिनिशिंग द्यायचा आणि व्यवस्थितपणे राऊंड करून घ्यायचं आहे जेणेकरून की आपल्याला मंगळसूत्राला व्यवस्थित बसता येईल. हे बघा किती छान दिसत आहे. अजून आपण ह्याला मंगळसूत्राची पोतसुद्धा <laughs> जोडली नाही तरीसुद्धा इतकं सुंदर हा दिसत आहे. हा आपण असं जम्परिंगच्या सहाय्याने असं आपण ह्याला पॅक करून घेऊया मंगळसूत्राला. हा बघा किती छान दिसत आहे, खूप सुंदर असा हा दिसत आहे. बघा अशाप्रमाणे आपण ह्याला परत जम्परिंग घ्यायचं आहे. जम्परिंगच्या सहाय्याने आपण ह्याला काय करायचं आहे, अटॅच करून घ्यायचं आहे आपल्या मंगळसूत्राच्या पेंडेंटसोबत. आपण जे मंगळसूत्राच्या पेंडेंट बनवलं आहे ना त्याच्यासोबत ह्याला अटॅच करून घ्यायचं आहे. असं बघा हे अशा पद्धतीनं अटॅच करून घ्यायचं आहे. बघा हा बघा अशा चांगलं फिटिंग द्यायचं त्याला व्यवस्थितपणे, तरच ते पडणार वगैरे नाही. व्यवस्थितपणे जॉईंट करून घ्यायचं आहे, मगच ती छान दिसणार आहे. हा बघा किती सुंदर दिसत आहे हा बघा. हम्म. हा आपला मोहिनी mangalsutra किती बघा साडीवर तर इतकं छान दिसेल ना हा, काटापदराच्या साडीवर, ड्रेसवरही घातलं तरीसुद्धा आपल्याला मस्त हा दिसेल हा, इतकं छान आहे हा. हा बघा तुम्ही तुम्हीच बघा किती छान झालेला आहे. इयरिंग आणि हे जे पेंडेंट आहे किती सुंदर दिसत आहे बघा तुम्ही, हे बघा मस्त वाटायला वाटतंय. असेच युनिक डिझाईन आणि कस्टमाइज जरी तुम्हाला करून हवा असेल तरी तुम्ही मला हा नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि माझ्याकडे ऑर्डर करू शकता. Thank you for watching.